Nashik Body Building and Fitness Association R K Foundation Warsi Fitness पंचेचाळीसवी सिनियर नाशिक स्त्री दोन हजार एकोणावीस, दुसरी मेन्स फिजिक स्त्री, पाचवी मास्टर नाशिक स्त्री, चौथी मिस नाशिक स्त्री या जिल्हा अजिंक्यपद शरीर सौष्ठव अंबड येथील बजरंग नगर मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत नाशिक जिल्ह्यातील दोनशे सात शरीर सौष्ठव पटूंनी भाग घेतला. प्रारंभी स्पर्धेचे प्रमुख पाहुणे रत्नशील राजे पवार, सौ सोनाली राजे पवार यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे आणि बजरंग बलीच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डंबाळेने अत्यंत मानाचा पंचेचाळीसवा नाशिक स्त्री किताबावर आपले नाव कोरले. चौथा मिस नाशिक दोन हजार एकोणावीस किताब मर्सी रुतने पटकावला. समाधान मिसाळ मेन्स फिजिक तर मालेगावचा अशफाक अब्बास मास्टर स्त्रीचा विजेता ठरला. बेस्ट पोझरचा मान एक्सप्रेस इनच्या नितीन बागुलने, मोस्ट इम्प्रूव्ड बॉडी बिल्डरचा मान रिफ्लेक्शन जिमच्या आशिष बोपटने पटकावला. सर्व विजयी स्पर्धकांना रत्नशील राजे पवार आणि सोनाली राजे पवार, डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, छत्रपती पुरस्कार विजेते अशोक दुधारे, अंकुश पवार, वैभव सोनार, सूर्या ग्रुपचे आनंद सूर्यवंशी, ॲडव्होकेट प्रसाद नागरे, बबन खान, मुसूद अन्सारी, सतीश तावडे, धनंजय काळे, हेमंत जाधव, अभय पाटील, अलीमभाई आदींच्या हस्ते रोख रक्कम, ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले.
महाराष्ट्र बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे सरचिटणीस राजेंद्र सातपूरकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पंचेचाळीसवी नाशिक श्री, चौथी मास्टर, पाचवी मिस फिटनेस आणि दुसरी मेन्स फिजिक अशा चार स्पर्धा या ठिकाणी पार पडल्या. या स्पर्धेला पूर्ण नाशिक जिल्ह्यातनं जवळजवळ दोनशे ते दोनशे दहा स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला आणि अत्यंत दर्जेदार आणि उत्कृष्ट स्पर्धा इथं पार पडलेल्या आहे. प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला. या स्पर्धा आयोजनासाठी पंकज वर्मा आणि त्यांचे सर्व सहकारी, तसंच आर के फाउंडेशन, तसंच आपला वारसी फिटनेस ते आमचे सहकारी तारीख वारसी, भाऊदास सोनवणे, या सर्वांनी खूप मेहनतीने या स्पर्धा पा इथं आयोजन केल्या.
स्पर्धेचे आयोजन तारीफ शेख, पंकज वर्मा यांनी केले. स्टेज मार्शल म्हणून नदीम खान, मिलिंद रहाणे यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वीतेसाठी भाऊदास सोनवणे, तारिक शेख, पंकज पवार, अंजुम कुरेशी, आर के फाउंडेशन, वारसी फिटनेस पॉइंटचे बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल जाधव, दिंडोरी.